जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी यांचे निवडक अभंग क्रमांक पंचेचाळीस. समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगत आहेत की माझ्या शरीराचे कितीही हाल झाले तरी प्रभू रामरायाचं मी कधीही चिंतन मनन सोडणार नाही. हेच त्यांनी वेगवेगळे संदर्भ देऊन आम्हाला समजाविले आहे. जठरी लागो क्षुधा होत नाना आपदा भक्ती प्रेम सदा न सोडी सत्य शब्द न फुटे जरी चिंती न अंतरी भक्ती प्रेम परी न सोडी सत्य आताची हा देहो राहो अथवा जावो रामी प्रेम भावो न सोडी सत्य म्हणे रामदास वरी पडो आकाश राघवाची कास न सोडी सत्य
न सोडी सत्य.
श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की आपली प्रभू रामचंद्राविषयी असलेली प्रेमभक्ती कधीही सोडणार नाही, हे मी सत्य सांगत आहे. मी भुकेने कितीही व्याकुळ झालो तरीही आणि यातनाही झाल्या, शब्द उच्चारण करण्याची ताकदही संपली तरीही मी प्रभू रामचंद्रांचे माझ्या अंतकरणात चिंतन करीतच राहील. माझा देह राहील अथवा जाईल याचा विचार मी कदापि करणार नाही. प्रभू रामचंद्रविषयी प्रेमभाव मी कधीच सोडणार नाही. समर्थ अभंगामध्ये पुढे असे म्हणतात की आकाश जरी कोसळून खाली पडले तरीही या राघवाचीच म्हणजे प्रभू रामचंद्रांची साथ मी कधीही सोडणार नाही. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.